नमस्कार मंडळी, मी पूनम आपल्या सर्वांचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करते आणि स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आज आपण एक असा उपाय जाणून घेणार आहोत की ज्यामुळे कुलदेवीचा हा भरभरून कृपा आशीर्वाद मिळेल. बऱ्याच जणांना कुलदेवी माहीत नसते की नक्की कोण आहे आणि त्यामुळे देखील आयुष्यामध्ये अतिशय म्हणजे अतिशय अडचणी चालू असतात. त्याचबरोबर बऱ्याच जणांना कुलदेवी कोण आहे हे माहीत असतं, मात्र तिची उपासना सेवा व्यवस्थित होत नाही त्या पद्धतीनं, त्यामुळे ती कुलदेवी जी आहे ती नाराज असते आणि त्यामुळेच घरातली जी लग्न आहेत ती लग्न होत नाहीत, मुलांची लग्नामध्ये अडथळा येतो. त्याचबरोबर एखादं जर नवीन तुम्हाला घर घ्यायचं असेल तर ते घराचं काम होत नाही. एखादी प्रॉपर्टी जर तुम्हाला आवडली असेल किंवा तुम्ही खूप प्रयत्न करत असाल घेण्याचे, मात्र ती काही केल्या तुमच्या हाताला लागत नाही. प्रत्येक ठिकाणी अपयश यायला सुरुवात होतं ज्यावेळी आपली कुलदेवी आणि कुलदैवत आपल्यावरती नाराज असतं तेव्हा. आता आज आपण फक्त कुलदेवीबद्दल जाणून घेणार आहोत की कुलदेवीला प्रसन्न या नऊ दिवसामध्ये आपण फक्त एका दिव्यापासून करू शकतो आणि ते कोणत्या प्रकारे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आज देणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला, माहिती आवडली तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि भरपूर जणींना शेअर करा की ज्यामुळे त्यांना देखील कुलदेवीचा कृपाशीर्वाद मिळेल. आणि हा जो चमत्कार आहे की खरंच बाबा कुलदेवी आपल्या पाठीशी आहे की नाही, थोडंफार तरी आपल्याला शीतलता मिळालेली आहे की नाही, ही फक्त आणि फक्त नऊ दिवसामध्येच आपल्याला जाणवायला सुरुवात होत असतं. काही ना काहीतरी चांगली बातमी ही तुमच्यापर्यंत या नऊ दिवसामध्ये पोचली जाते जर तुम्ही योग्यरित्या हा उपाय केलात तर. तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एखादा दिवा. मग आता दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकता, दगडाचा घेऊ शकता, कणकेचा सुद्धा बनवू शकता. मात्र कणकेचा दिवा जर तुम्ही बनवणार असाल तर चांगला मोठा बनवा आणि उकड काढून घ्या त्याची, म्हणजे नऊ दिवस त्या दिव्याला काही सुद्धा होणार नाही. मी तर म्हणेन की मातीचा लावा दिवा किंवा मग तुमच्या घरामध्ये जी कोणत्या धातूची आरती असेल, निरांजन असेल किंवा समय असेल, समय जरी असली तरी देखील चालेल. समय जर लावणार असाल, एखादा दिवा लावणार असाल तर अशा वेळी ती जी दिव्याची वात आहे, ज्योत आहे, ती आपल्याला उत्तर दिशेला करायची आहे. आणि आरती जे निरांजन आहे ते लावणार असाल तर आपली ती जी ज्योत आहे ती आकाशाच्या दिशेला साहजिकच होणार आहे. आता अखंड दिवा लावण्यासाठी आपल्याला सव्वा हाताची वात करायची असते. सव्वा हात मापून मौलीचा जो धागा असतो, लाल कलावा जो असतो तो देखील तुम्ही घेऊ शकता, कापसाची सुद्धा बनवू शकता. मात्र कापसाच्या वातीला समोरचं जे टोक असतं त्याला थोडं तरी हळद आणि कुंकू लावायचं असतं, कारण हा जो दिवा आहे तो आपण कुलदेवीच्या नावाने लावणार आहोत, त्याच्यासाठी त्याच्या त्याला हळद कुंकू लावणं गरजेचं असतं.
मौलीचा धागा जरी तुम्ही घेतला तरी त्या देखील वातीला आपल्याला थोडंसं हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. कोणतीही वात घ्या, मात्र सव्वा हात ही वात असणं गरजेचं आहे. आता ही वात घेतल्यानंतर आपल्याला तो दिवा घ्यायचा आहे. वात दोन पदरी करायची आहे. कापसाची जरी घेतली तरी दोन पदर एकत्र करायचे आहेत, दोन टोकं एकत्र करायची आणि जरी धाग्याची घेतलीत मौलीच्या तरी देखील दोन धागे एकत्र घ्यायचे आहेत. दोन्ही दोऱ्याचं जे टोक आहे, दोन टोकं ते एकत्र घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला ती वात त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे, निरांजनामध्ये घालायची आहे. आता या दिव्यामध्ये जर तुमच्याकडे देशी गाईचं तूप मिळालं तर अतिशय उत्तम, नसेल काही हरकत नाही. नसेल तर तुमच्या घरामध्ये जे कोणतं तेल असेल जे तुम्ही देवासाठी वापरत असाल, कोणत्याही प्रकारचं तेल, जसं की मोहरीचं तेल असेल, तिळाचं तेल असेल किंवा कोणतंही तेल जे तुमच्याकडे असेल अवेलेबल ते घालायचं आहे. दिवा अगदी गच्च भरायचा आहे. अखंड दिव्याची ज्योत कधीही विझू नये त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये थोडासा कापूर व्यवस्थित पूड करून भीमसेनी कापूर हा घालायचा आहे. त्याचबरोबर ज्या ज्या वेळी दिव्याला काजळी येईल आणि तुम्हाला ती दिव्याची काजळी काढायची असेल अशा वेळी दुसरा एखादा छोटासा दिवा किंवा निरांजन घ्यायचा आहे. पहिल्यांदा तो दिवा त्या दिव्याने ज्योतीला ज्योत लावून घ्यायची आणि नंतर तुम्ही काजळी ही साफ करू शकता. आता काजळी काढत असताना दिवा शांत होऊ नये, विझू नये याच्यासाठी आपण सुईच्या साहाय्याने, जी सुई असते आपली त्या सुईच्या साहाय्याने देखील काजळी काढू शकतो, चिमट्याच्या साहाय्याने देखील काजळी काढू शकतो. हाताच्या साहाय्याने जर तुम्ही काजळी काढायला गेलात तर नक्कीच हा दिवा शांत होतो. अन्यथा तुम्ही सुईच्या साहाय्याने किंवा चिमट्याच्या साहाय्याने, जो चिमटा असतो छोटा, त्या चिमट्याच्या साहाय्याने जर ही काजळी काढायला गेलात तर अजिबात दिव्याला धक्का लागत नाही. तरी देखील खबरदारी म्हणून आपल्याला दुसरा एक दिवा या ज्योतीने लावून घ्यायचा आहे. काजळी काढून झाल्यानंतर अशा वेळी जर दिवा शांत झाला तर जो छोटा दिवा तुम्ही लावून घेतलेला त्याच दिव्याने पुन्हा तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. मात्र जो छोटा दिवा तुम्ही लावून घेतलेला होता तो दिवा हाताने किंवा फुंकर मारून विझवायचा नाही, मनाने किंवा ज्यावेळी शांत होईल तेव्हा होईल, मात्र हाताने किंवा तोंडाने फुंकर मारून अजिबात दिवा विझवायचा नाही, याची देखील खबरदारी घ्यायची आहे. आता दिवा मांडत असताना तुम्ही कोणत्या दिशेला मांडू शकता. तेलाचा असेल तुमचा जर देवघर जे आहे ते ईशान्य कोणामध्ये असेल आणि तुम्ही दिवा जर तेलाचा लावणार असाल तर तुम्ही देवाकडे पुढा करून बसायचा आहे आणि तुम्ही देवाकडे पुढा केलात की तुमचं जे तोंड आहे ते पूर्व दिशेला होणार साहजिकच.
अशा वेळी तुम्ही तुमच्या उजव्या हाताला तेलाचा दिवा लावू शकता आणि डाव्या हाताला तुपाचा दिवा लावायचा आहे. कोणत्याही तेलाचा दिवा असेल तर तुम्ही तो दिवा जो आहे तो उजव्या हातालाच लावायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याला खाली पाट ठेवायचा, त्याच्यावरती एखादं वस्त्र अंथरायचं, अष्टदल कमल हे तांदळानं काढायचं आहे, त्याच्यावरती तो दिवा ठेवायचा, दिव्याला हळद कुंकू वगैरे लावायचं आणि नंतर हा अखंड ज्योतीचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर थोडीशी हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे की आई तुझी माझी तुझी जी आहे ती मला साथ पूर्णपणे मिळावी, मला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं, माझ्या मुलाचं लग्न व्हावं, माझ्या मुलीचं लग्न व्हावं, जे काही अडथळे आहेत आमच्या आयुष्यामध्ये ते सगळे नाहीसे व्हावे, मोठ्या मनाने तू माझ्या सर्व चुका या पदरात घे, कारण तू आई आहेस आणि मी अजान लेकरू आहे तुझं, असं म्हणायचं आहे. आणि नंतर ती जी मोहरी आहे ती आपल्याला या दिव्यामध्ये घालायची आहे, ठेवायची आहे, टाकायची आहे. जे काही तुम्हाला वाटेल त्या शब्दाचा उच्चार तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने करायचं आहे. याच्यासाठी आपल्याला पिवळीच मोहरी लागणार आहे. कुणीही कमेंटमध्ये काळी मोहरी चालेल का असं टाकू नका, कारण नाही, पिवळीच मोहरी लागणार आहे. पिवळी मोहरी ही देवीला अतिशय प्रिय असते. त्याचबरोबर जर तुमची एखादी कठीण इच्छा असेल जी पूर्ण व्हावी अशी जर वाटत असेल आपल्याला, तुम्हाला जर असं वाटत असेल की कुलदेवीची भरभरून साथ तुम्हाला मिळावी, तर अशा वेळी नऊ दिवस दुर्गा सप्तशतीचं वाचन हे आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे. संक्षिप्त दुर्गा सप्तशतीचा जो पाठ आहे तो फक्त आणि फक्त दीड तासात होतो. तुम्ही तो पाठ करू शकता. काही कारणास्तव तुम्हाला हे करणं शक्य नाही तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्रम जे आहे ते सलग अकरा वेळा एका एकदा मांडी घालून बसलात की सलग अकरा वेळा म्हणायचं आहे आणि नंतरच आपल्याला देवीला नमस्कार करायचा आहे आणि उठायचं आहे. हे स्तोत्र किंवा हा दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असताना कुलदेवीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. केंद्राप्रमाणे लेडीज जर असाल तर तुम्ही म्हणजे तुम्ही लेडीज असाल आणि तुम्ही हा पाठ करणार असाल तर साहजिकच तुम्हाला साडी घालणं गरजेचं आहे. काही कारणास्तव तुम्ही घालू शकत नसाल तर अशा वेळी कमीत कमी डोक्यावरती ओढणी तरी घ्यावी, ही कंपल्सरी असतं. आणि हातामध्ये दोन काचेच्या बांगड्या असणं देखील गरजेचं आहे. नऊ दिवस तुम्ही पाठ करणार आहात तर नऊ दिवस आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करणं गरजेचं आहे. नॉनव्हेज खायचं नाही, घरात बनवायचं नाही, घरातील कुठल्याही व्यक्तीला नऊ दिवस नॉनव्हेज खाऊ द्यायचं नाही, याची जबाबदारी पूर्णपणे तुमची असणार आहे. पुरुष मंडळी असाल, तुम्ही पाठ करणार असाल तरी देखील चालेल, मात्र अशा वेळी तुम्ही बेल्ट आणि चामड्याची वस्तू कोणतीही परिधान करायची नाही. सोवळं घालायचं आहे, जसं की तुम्ही लुंगी घालू शकता, टॉवेल घालू शकता आणि नंतर हा पाठ करू शकता. पॅन्ट वापरली तर देखील चालेल, मात्र काळ्या गोष्टीचा वापर अजिबात करायचा नाही. काळ्या आणि निळ्या रंगाची पॅन्ट घालायची नाही, शर्ट घालायचा नाही. महिलांनी देखील अशा रंगाची साडी घालायची नाही, गाऊन घालायचा नाही आणि नंतर हा पाठ करायला सुरुवात करायचं. अतिशय म्हणजे अतिशय जबरदस्त लाभ हा झाल्याशिवाय राहणार नाही. काही ना काहीतरी शुभ संकेत हा नऊ दिवसात तुम्हाला भेटतोच भेटतो. शेवटच्या दिवशी ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की आता पूर्णपणे नऊ दिवस झालेले आहेत, आता कापूर दररोज टाकायचा तर हो दररोज टाकायचा. ज्या ज्यावेळी तुम्ही तेल त्या दिव्यामध्ये घालाल त्या त्यावेळी आपल्याला कापूर टाकणं गरजेचं आहे. कापूर असेल तर अखंड ज्योत अजिबात शांत होत नाही, विजत नाही. अखंड ज्योत जशीच्या तशी तेवत राहते. आता शेवटच्या दिवशी तुम्ही अजिबात याच्यामध्ये तेल घालायचं नाही. आपल्या मनाने शांत झाली पाहिजे, म्हणजे दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी पर्यंत ही ज्योत राहिली पाहिजे. दसरा झाला की दुसऱ्या दिवशी शांत झाली तरी काही सुद्धा हरकत नाही. त्या दिव्याखालचं जे धान्य आहे त्याचं काय करावं असा बऱ्याच जणींचा प्रश्न असणार आहे. तर त्या दिव्याखालचं जे तांदूळ आहे ते जर अखंड तांदूळ तुम्ही घेतले तर अतिशय उत्तम अष्टदल कमल काढण्यासाठी. तर हे अखंड तांदूळ जे आहेत ते पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, लाल एका वस्त्रामध्ये बांधायचे आहेत आणि तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. किंवा मग तुमच्याकडे चांदीचा ग्लास असेल किंवा चांदीची वाटी असेल तर अशा वेळी तुम्ही ते तांदूळ त्या वाटीमध्ये किंवा त्या ग्लासमध्ये ठेवायचे आहेत आणि हा जो ग्लास किंवा वाटी असेल ते घराच्या ईशान्य कोनामध्ये कोपऱ्यामध्ये ठेवू शकता, देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता. यामुळे तुमची बरकत वाढायला सुरुवात होते, पैशाने पैसा जोडला जातो, घरामध्ये स्थिर लक्ष्मीचा वास व्हायला सुरुवातही होत असते. ज्यावेळी ह्या तांदळाला कीड लागेल त्यावेळी हे जे तांदूळ आहेत ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत, इकडे तिकडे कुठेही टाकून द्यायचे नाही. जर तुम्ही नॉनव्हेज खात नसाल अशाच वेळी तुम्ही त्या तांदळाचा पासून भात बनवू शकता, प्रसाद बनवू शकता, अन्यथा तुम्ही याच प्रकारे वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. करून बघा उपाय, अतिशय जबरदस्त आहे. शेवटच्या दिवशी जी अखंड ज्योतीची वात आहे आणि जी मोहरी आहे त्याचं काय करावं तर ते संपूर्ण काढून घ्यायचे आहे आणि आपल्या धूपदाणीमध्ये घ्यायची, नंतर त्याच्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा, नंतर तो कापूर प्रज्वलित करायचा आणि संपूर्ण घरभर हा जो धूर आहे तो पसरवायचा आहे की ज्यामुळे घरात पूर्णपणे शांतता ही निर्माण होते, अलक्ष्मी घरातून काढता पाय घेते आणि लक्ष्मी निरंतर वास करण्यासाठी मदत होते. क्षमा असावी व्हिडिओ थोडा मोठा झाल्याबद्दल, मात्र ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं अतिशय गरजेची होती म्हणून थोडासा प्रयत्न केलेला आहे थोडक्यात सांगण्याचा. तर करा हा उपाय आणि नक्कीच आलेले अनुभव देखील माझ्याशी शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.